आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा. महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. सोलापुरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. घरगुती हिंसाचाराचा आणखी एक महिला बळी ठरली आहे. विवाहित महिलेला बेदम मारहाण करण्यात आली आहे. दीर आणि जाऊ यांच्याकडून या महिलेला बेदम मारहाण करण्यात आली आहे. या घटनेमध्ये ही महिला गंभीर जखमी झाली असून गेल्या 10 दिवसांपासून तिच्यावर सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. ही घटना जिल्ह्यातील टेंभुर्णी येथे घडली असून या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. चित्रा भोसले असं मारहाण झालेल्या विवाहित महिलेचं नाव आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की सोलापूरच्या टेंभुर्णीमधून धक्कादायक प्रकार समोर आला आहे. चित्रा सतीश भोसले यांना त्यांचे धीर संतोष भोसले, निलेश भोसले आणि जाऊ निलिता संतोष भोसले आणि पूजा निलेश भोसले या चौघांनी मिळून काठी आणि रॉडने बेदम मारहाण केली आहे. ते एवढ्यावरच थांबले नाहीत तर चित्रा भोसले यांना त्यांनी विष पाजण्याचा देखील प्रयत्न केला. या घटनेत त्या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा आहेत. या मारहाणीमध्ये त्यांच्या कानाचा पडदा देखील फाटल्याचा आरोप चित्रा भोसले यांच्या नातेवाईकांनी केला आहे. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या चित्रा भोसले यांच्यावर सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात गेल्या 10 दिवसांपासून उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणात टेंभुर्णी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. तक्रार प्राप्त झाल्यानंतर 14 मे रोजी या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र अद्यापही या प्रकरणातील आरोपी फरार आहेत. टेंभुर्णी पोलिसांनी या प्रकरणामध्ये दिरंगाई केल्यानं आरोपी फरार झाल्याचा आरोप पीडित महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार चित्रा भोसले यांचा विवाह सतीश भोसले यांच्याशी 2007 साली झाला होता. त्यानंतर हुंड्यासाठी चित्रा भोसले यांना त्रास देण्यात आला. त्यानंतर 2014 साली कुटुंबियांविरोधात 498 कलमांतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. मात्र 2 वर्षानंतर भोसले कुटुंबियांनी चित्रा भोसले यांना नांदवण्याची लेखी हमी दिल्यानंतर त्या आपल्या सासरी आल्या होत्या. दरम्यान आता पुन्हा त्यांना मारहाण झाल्याची घटना घडली आहे. दीर आणि जाऊ यांच्या विरोधात वाढीव कलम लावून अटक करण्याची मागणी वडील आणि भावाने केली. चित्रा भोसले यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचाही आरोप नातेवाईकांनी केलाय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.